नाशिकच्या ताज हॉटेलमध्ये 3 कोटी रुपये पकडले. कोणावर गुन्हा दाखल झाला मला सांगा. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावरती या संदर्भातला पहिला गुन्हा FIR lodge व्हायला पाहिजे. केदार दिघेवरती काय गुन्हा दाखल करताय? आनंद दिघेंच्या पुतण्यावर, वारसदारावर. हे तुमचं दिघ्यांचं प्रेम आहे.
आता सुहास कांदे
सुहास कांदेंनी कोण आहेत ते आमदार आहेत, त्यांनी जर भुजबळांना धमकी दिली असेल तुझा मर्डर होईल, मी हे टीव्हीला पाहिलं, तर निवडणूक आयोग, विद्यमान गृहमंत्री फडणवीस यांची काय जबाबदारी आहे की नाही? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जबाबदारी आहे की नाही? एक आमदार दुसऱ्या उमेदवाराला तुझा आज संध्याकाळपर्यंत मर्डर होईल, फिक्स आहे तुझा मर्डर, आणि आम्हाला म्हणता तुम्ही कोणत्या प्रकारची भाषा वापरता? तुमचे लोक काय भाषा वापरतात? मर्डरची भाषा वापरतायत. आणि हे देवेंद्र फडणवीस सारखे लोक जे आहेत गृहमंत्री पदावर, मुख्यमंत्री पदावरची माणसं, अमित शाह गृहमंत्री, हा काय चाललंय या राज्यामध्ये? चला, thank you. देखिए, ये अपक्ष हमारा नंबर कम नहीं हो जाएगा. आप तो बात कर रहे हैं कि अपक्ष या छोटे दल, हम और हमारे सभी साथी छोटे छोटे दल जो है, शेका पार्टी है, समाजवादी पार्टी है, हाँ लेफ्ट के लोग हैं, हम सब मिलकर हमारे पास सरकार बनाने के लिए बहुमत का आंकड़ा हम पार कर रहे हैं. हम 160 या 165 तक सीटें जीत रहे हैं. मैं आपको दावे के साथ कहता हूँ.
सरकार येणार का?
महाविकास आघाडीची बैठक आहे सकाळी.
कुठे आहे?
सांगा आहे की नाही, चर्चा सुरू आहे.
नाही, आम्ही आज भेटतोय, उद्याही भेटतोय. आम्हाला 2 दिवस भेटून काही चर्चा कराव्या लागतील.
खऱ्या अर्थाने स्थिर सरकार येणार का?
हा.
खऱ्या अर्थाने स्थिर सरकार येणार?
पूर्ण स्थिर सरकार, पूर्ण पूर्ण पूर्ण.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.